तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आलेलो आहे आमच्या शेताच्या घरापाशी. तर हे तुम्ही बघू शकता, ही तिची बॅक साईड आहे आणि या बॅक साईडला इकडे पाठीमागं ऊस आहे, तुम्ही बघू शकता तिकडे. तर मी आज इथे आलेलो आहे कारण की मला जी ही आळ्या लावलेली आहेत ह्या आळ्यांना कुंपण करायचं आहे पूर्णपणे, त्यासाठी मी इथं आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथं आळी लावलेली आहेत, ती थोडीफार आहे, इकडे थोडीफार आहेत. यांना मला आज कुंपण करायचं आहे, त्यामुळे मी आज आलेलो आहे. तर मी आमच्या इकडे गावाकडे कुंपण कसं करतात ते बघा. मी आज या ब्लॉगमध्ये तुम्हाला कुंपण कसं करतात ते दाखवणार आहे. तर फायनली मित्रांनो आळ्यासनी कुंपण करून झालेलं आहे आणि हे तुम्ही बघू शकता कुंपण किती मोठं केलेलं आहे. मी पूर्णपणे आळ्यासनी असं कुंपण केलेलं आहे. या आतमध्ये आळ्या लावलेले आहेत, हे बघू शकता.
आणि हे करण्यासाठी मला जवळपास एक 10 ते 15 बांबूंची गरज लागली आणि थोड्याफार चिंध्या लागल्या. आणि हे मॅट मारलेलं आहे इकडं, इकडून इकडून दुसरीकडून पण मॅट मारलेला आहे. आता यामध्ये कोण सहजासहजी घुसू शकत नाही, शेळी म्हणा किंवा जनावरे म्हणा, कोण लागलीच येऊ शकत नाहीत. तीच त्यापासून बचावासाठीच हे सगळं केलेलं आहे. आणि हे तुम्ही बघू शकता आळे आतमध्ये आहेत. तर मित्रांनो, कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच भन्नाट व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.